नमस्कार, Dnyanjyoti Education मध्ये तुमचं स्वागत आहे. मी अजिनाथ केदार, सोशोलॉजी फॅकल्टी. आपल्याला म्हणजे जर का तुम्ही थोडंसं पाहिलं की आता हा नवीन विषय म्हणजे वैकल्पिक विषयाची निवड करताना जर का तुम्ही समाजशास्त्र या विषयाची निवड केली तर आपण मागील झालेल्या व्हिडिओमध्ये जे काही पाहिलं की तीनशे प्लस गुण आपल्याला कसे मिळू शकतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे म्हटलं होतं की स्कोरचं जे ॲनालिसिस आहे, ज्या पद्धतीचं कॅल्क्युलेशन असणं गरजेचं आहे, ते कॅल्क्युलेशन आत्ता तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कारण की बऱ्याच वेळा मार्केटमध्ये बरेचसे लोक असे सांगतात की आम्ही ह्या विषयामध्ये इतका एक्सलन्स आहे, त्या विषयामध्ये इतका एक्सलन्स आहे, पण प्रत्यक्ष ज्यावेळेस पेपर सोडवायला तुम्ही बसता, आन्सर रायटिंग करता आणि ज्यावेळेस तुम्हाला कळतं की टेस्ट सिरीजच्या एक टेस्ट सिरीज झाली, दुसरी दुसरी झाली, तिसरी, प्रत्येक याच्यामध्ये पाहिजे तेवढा स्कोर येत नाही. हे तर जाऊ द्या, काही काही मुलांच्या बाबतीत असं होतं की प्रत्यक्ष यू पी एस सीच्या किंवा राज्यसेवेच्या मुख्य परीक्षा झाल्यानंतर सुद्धा ह्या परीक्षेला दोनशे चाळीस, पुढच्या परीक्षेला दोनशे पन्नास, त्याच्या पुढच्या परीक्षेला दोनशे साठ, एकदम पाचव्या सहाव्या अटेम्प्टला दोनशे ऐंशी वगैरे असं, म्हणजे इतकं ग्रॅज्युअली आणि प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक मुख्य परीक्षा, प्रत्येक वर्षीच्या मुख्य परीक्षेसाठी हळूहळू इतका स्कोअर वाढत असेल तर मग खरंच एवढा स्कोअर घेण्यासाठी पाच पाच वर्ष वाट पाहण्याची गरज आहे का? ओके, ह्याच्यासाठी मग नेमकं काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने आपण एखाद्या सब्जेक्टला अप्रोच केलं पाहिजे? तीनशे प्लस गुणाची सारवासारव ही फक्त शब्दामध्ये नाही तर ती तुमच्या पूर्ण स्ट्रॅटेजीमध्ये कशा पद्धतीने रिफ्लेक्ट होणं गरजेचं आहे. सोशोलॉजीमध्ये कशा पद्धतीने तुम्ही तीनशे प्लस स्कोअर खूप चांगल्या पद्धतीने घेऊ शकता. म्हणजे काय, this my session is especially dedicate for dedicated for achieving the maximum score like three hundred plus score into the main examination from the sociology as an optional subject. एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायला आवडेल की आमच्या बॅचमध्ये ज्या पद्धतीने तुमच्याकडनं तयारी करून घेतली जाणार आहे, प्रत्येक सब्जेक्टनुसार, त्याच्या स्कोअरनुसार, त्याच्या कॅल्क्युलेशननुसार, सेक्शन वनमध्ये जर का तुम्ही दोन हजार चोवीसचा यू पी एस सीचा मेनचा पेपर पाहिला, कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात, पेपरची रचना कशी असते, सेक्शन वनमध्ये किती क्वेश्चन असतात, सेक्शन टूमध्ये किती क्वेश्चन असतात, क्वेश्चन वन आणि क्वेश्चन फाईव्ह कंपल्सरी कसे असतात, क्वेश्चन वन आणि क्वेश्चन फाईव्ह जे कंपल्सरी क्वेश्चन असतात ते कशा फॉर्मॅटमध्ये विचारले जातात, किती मार्कासाठी विचारले जातात, आणि ह्या सर्व गोष्टीचा फायदा एकंदरीत आपल्याला ओव्हरऑल स्कोर आपला थ्री हंड्रेड प्लस कसा जाईल, म्हणजे क्वेश्चन वन आणि फाईव्ह तर झालंच, पण बाकीचेही टू थ्री फोर ओके किंवा सिक्स सेवन एट असे जे काही बाकीचे क्वेश्चन आहेत सेक्शन वनमधले टू थ्री फोर आणि सेक्शन टूमधले सिक्स सेवन एट याच्यामधून राहिलेले तीन क्वेश्चन तुम्हाला निवडायचे असतात. मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नेमकं कशा पद्धतीने विषयांची प्रश्नाची आपण निवड केली पाहिजे, त्या प्रत्येक प्रश्नामधून म्हणजे एखाद्या शॉर्ट नोटमधून आपल्याला किती मार्क्स भेटू शकतात. टेन मार्क्सचा जर का क्वेश्चन असेल तर त्याच्यामधून तुम्हाला किती मार्क्स भेटू शकतात आणि वीस मार्काचा क्वेश्चन असेल तर त्याला किती मार्क भेटू शकतात, याचं अतिशय मायनर कॅल्क्युलेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. स्कोर असंच येत नाही. एक नेहमी लक्षात ठेवा की तीनशेच्या प्लस स्कोर मारता येतो ना असं म्हणणं आणि त्याचं तेवढं मायक्रो डिटेलिंगमध्ये जाऊन ॲनालिसिस करणं तर आणि तरच तुम्हाला ते करणं शक्य आहे. आता हे करण्यासाठी ज्या पद्धतीने तुम्ही ओव्हरऑल पेपरचं कॅल्क्युलेशन करणं गरजेचं आहे, मार्काचं असेसमेंट करणं गरजेचं आहे, ते आपण आता पाहू. आता तुमच्या माहितीसाठी ही काय फार मोठी नवीन गोष्ट नाही, तरी पण तुम्हाला सांगतो पुन्हा की Paper one जो आहे, Paper one दोनशे पन्नास मार्क आहेत, Paper two जो आहे दोनशे पन्नास मार्क आहे आणि जे काही टोटल मार्क आहेत sociology as an optional subject म्हणून त्याला टोटल ओव्हरऑल वेटेज जे आहे ते पाचशे मार्काचं आहे. ओके, आता आपलं जे काही टार्गेट आहे ह्या पाचशेपैकी आपल्याला जर का थ्री हंड्रेड प्लस स्कोर केला तर तुम्ही ऑल इंडिया टॉपर असता. म्हणजे I S I P S ह्या सर्व्हिसेसच्या खाली मग तुम्ही कोणत्याही प्रवर्गात का असणार, जर का दोनशे ऐंशीच्या जरी तुम्ही पुढे गेले, दोनशे नव्वदच्या आसपास असले किंवा तीनशेच्या आसपास असले किंवा तीनशेच्या पुढे जरी असले, ही जी काही वीस तीस मार्काची रेंज आहे तेवढा स्कोर जर का तुमचा अचिवेबल वाटला तुम्हाला किंवा तुमच्याकडे तेवढा स्कोर घेण्याची कुवत असली, ती कुवत तुम्ही तयार केली तर I S I P एसचा रँक तुम्हाला गाठणं अजिबात अवघड नाही आहे किंवा D C D Y S P होणं सुद्धा अजिबात अवघड नाही. डोळे झाकून तुमचं सिलेक्शन होतं. आता महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या पद्धतीची जी काही स्ट्रॅटेजी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी नेमकं कशा पद्धतीने आपण विचार केला पाहिजे, कशा पद्धतीने एका स्ट्रक्चरमध्ये आपण स्ट्रॅटेजी तयार केली पाहिजे. म्हणजे क्वेश्चन पेपर ज्यावेळेस हॉलमध्ये जाता तुम्ही, वर्षभर अभ्यास करणं आणि प्रत्यक्ष हॉलमध्ये जाऊन पेपर लिहिणं ह्या दोन गोष्टी कम्प्लिटली वेगळ्या आहेत. आपल्याला आन्सर रायटिंगचं काही तंत्र शिकून घेणं गरजेचं आहे आणि ते आन्सर रायटिंगचं जे काही तंत्र आहे ते प्रॅक्टिसमधून तयार होतं. बऱ्याच मुलांचा असा गैरसमज असतो की मी खूप वाचलं रे पण लिहिलंच नाही, अपेक्षा सुद्धा करायची नाही की चांगला स्कोर येईल म्हणून.
लिहिणं याच्या इतकी सुंदर गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचा अभ्यास कसा झालाय, किती करताय, तुम्ही घालवलेला वेळ, घालवलेले महिने, घालवलेले वर्ष हे सत्कारणी किंवा कामाला येत आहेत का, सत्कारणी लागतायत का, याचं खरं ॲनालिसिस हे फक्त तुमच्या त्या कागदाकडे पाहिलं, तुम्ही जो रिटर्न पेपर लिहिता, एक्झामिनर किंवा इव्हॅल्युएटर, परीक्षक निरीक्षक यांच्या समोर आला की एक प्रकारे काय म्हणतात ना, माणसाची किंवा त्या विद्यार्थ्याची अवकात कळते, काय दर्जेचा आहे तो पेपर, त्याच्या प्रत्येक लाईन गणित कळतं की मुलाचा अभ्यास कोणत्या कोटीचा आहे. तात्पर्य काय की हे जे काय आहे हे आपल्याला इथून पुढच्या काळात लक्षात घेणं गरजेचं की आपल्याला स्कोअर काढायचा नंतर पण कसा काढायचा त्याचं जे ॲनालिसिस आहे, त्याचं जे ताळतंत्र आहे ते आत्तापासून डिसाईड होणं गरजेचं आहे. आता सोशोलॉजीमध्ये तीनशे प्लस स्कोअर मिळवण्याच्या काही गोष्टी आहेत. आता इथे हे जे मी तुम्हाला म्हटलंय की बाबा कोणकोणत्या गोष्टीमुळे तुम्ही हे करू शकता. ओके, आता ही स्लाइड थोडीशी पुढे घेतो मी. आता याच्यामध्ये म्हणजे तीनशे प्लस स्कोर आणणं आणि तो स्कोर आणण्यासाठी काही गोष्टी तुम्ही ठरवणं, मग ते ठरवायचं कसं, तर आपल्याला सगळ्यात पहिलं म्हणजे एक क्वेश्चन पेपर घ्यावा लागणार आहे. म्हणजे सध्या जर का तुमच्याकडे जुने क्वेश्चन पेपर एमपीएससीचे असतील, कारण की ऑब्जेक्टिव्हच्या अगोदर डिस्क्रिप्टिव्हचाच पॅटर्न होता एमपीएससीमध्ये पण अगोदरच्या काळामध्ये, म्हणजे दहा बारा वर्षापूर्वीच्या काळामध्ये. आता सध्या जर का इमिडिएटली तुम्हाला एखादा पेपर अवेलेबल होत असेल तर तुम्ही दोन हजार चोवीसचा युपीएससीचा मेनचा पेपर पाहू शकता, कारण की त्याच धर्तीवर आता एमपीएससीची परीक्षा होणार आहे. आता हा ज्यावेळेस पेपर तुम्ही पाहता तर त्या पेपरचं जे काही स्वरूप आहे, मग मी म्हटल्याप्रमाणे सेक्शन वन आणि सेक्शन टू असे दोन सेक्शन असतात. सेक्शन वन मध्ये चार क्वेश्चन असतात, सेक्शन टू मध्ये चार क्वेश्चन असतात. प्रत्येक पेपरचं स्ट्रक्चर सांगतोय मी, ओके. आणि त्या प्रत्येक पेपरच्या स्ट्रक्चरमध्ये क्वेश्चन वन आणि क्वेश्चन फाईव्ह हे कंपल्सरी असतात. ओके, म्हणजे आता समजा हा सोशोलॉजीचा एक पेपर आहे, Paper one आहे असं आपण पकडूया. पेपर वनचं पण स्ट्रक्चर सेम असतं आणि पेपर टूचं पण स्ट्रक्चर सेमच असतं. ह्या पेपरमध्ये क्वेश्चन वन आणि क्वेश्चन फाईव्ह हे कंपल्सरी असतात. म्हणजे काय, ते लिहावेच लागतात, त्याला अल्टरनेटिव्ह नाहीये की हा क्वेश्चन स्किप केला तरी चालतो असं नाही. ते पाचच्या पाच क्वेश्चन क्वेश्चन वन मधले लिहावंच लागतात, ज्याला पन्नास मार्क आहेत, आणि पाचच्या पाच क्वेश्चन जे क्वेश्चन फाईव्ह मध्ये असतात तेही कंपल्सरी आहेत, त्यालाही पन्नास मार्क आहेत. पन्नास पन्नास शंभर अशा पद्धतीने क्वेश्चन वन आणि क्वेश्चन फाईव्ह दोघांचं मिळून जे काही वेटेज आहे तर ते किती मार्काचं आहे, शंभर मार्काचं आहे. हे जसं इथं शंभर मार्काचं आहे, हे सेम स्ट्रक्चर पेपर टू मध्ये पण रिपीट होतं. ओके, म्हणजे पेपर टू मध्ये पण हे रिपीट, पेपर वन मध्ये हे हे रिपीट. आता इथे जसं क्वेश्चन वन आणि फाईव्ह आपल्याला काय करायचं असतं, प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये टोटल क्वेश्चन लिहायचे असतात पाच. आता वन आणि फाईव्ह म्हणजे काय, क्वेश्चन नंबर वन आणि क्वेश्चन नंबर फाईव्ह, दोन क्वेश्चन झाले. राहिलेल्या सहा क्वेश्चन मधून म्हणजे टोटल क्वेश्चन विचारलेले असतात आठ, सेक्शन वन मध्ये चार, सेक्शन टू मध्ये चार. राहिलेल्या चार क्वेश्चन वन मधले, क्वेश्चन टू सेक्शन वन मधले, सेक्शन टू मधले एक सेक्शन मधला एक क्वेश्चन तुम्ही उचलू शकता आणि दुसऱ्या सेक्शन मधला दोन क्वेश्चन उचलू शकता. झाले किती? तीन. किंवा उलटही करता येतं तुम्हाला, सेक्शन टू मधला एक विचारू शक उचलू शकता आणि सेक्शन वन मधले दोन उचलू शकता. का? कारण की आता तुम्हाला फक्त तीन उचलायचे राहिलेल्या सहा क्वेश्चन पैकी, कारण की क्वेश्चन वन आणि फाईव्ह तर कंपल्सरी, म्हणजे दोन क्वेश्चन कव्हर झाले. ओके, तुम्हाला लिहायचेत किती टोटल? पाच लिहायचे, पाच प्रश्न लिहायचेत. सब क्वेश्चनचं मी बोलत नाही, आपण मुख्य प्रश्नाचं बोलतो. ओके, टोटल अख्ख्या पेपरमध्ये तुम्हाला पाच प्रश्न लिहायचे. त्यातले क्वेश्चन आणि क्वेश्चन वन आणि फाईव्ह कंपल्सरी आहेत, दोन गेले, आता राहिले तीन. ह्या तीन पैकी आयदर तुम्ही सेक्शन टू मधले दोन उचला किंवा एक उचला, किंवा सेक्शन वन मधले एक उचला किंवा दोन उचला. ओके, आता तात्पर्य काय की ही जी काय गोष्ट आहे मी जे तुम्हाला सांगतो याच्यामध्येच तुमच्या थ्री हंड्रेड प्लस स्कोरिंगचं जे काही कॅल्क्युलेशन आहे ते दडलेलं आहे. ते कशा पद्धतीने दडलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो आता. आता क्वेश्चन वन आणि फाईव्ह हे जे काही कंपल्सरी क्वेश्चन असतात त्या प्रत्येक क्वेश्चनचं जे काही वेटेज आहे ते किती आहे? दहा मार्काचं आहे. ओके, आता हे मॅक्सिमम बऱ्यापैकी शॉर्ट नोट्स मधल्या स्वरूपामधले क्वेश्चन असतात. ओके, किंवा याचं स्वरूप थोडंसं स्ट्रेट फॉरवर्ड पण असतं किंवा कन्सेप्च्युअल पण असतं. ओके, आता याचा फायदा तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन जास्त सहजतेने विचारले जातात आणि टू the point विचारले जातात त्यावेळेस त्याच्यामध्ये जे काही तुम्ही लिहिता तर त्याला जास्तीत जास्त प्रश्न, जास्तीत जास्त मार्क्स मिळण्याची शक्यता जास्त असते. एक उदाहरण सांगतो की तुम्हाला असं विचारलं गेलं की write a comment on theory of class struggle, असं जर का विचारलंय तर थिअरी ऑफ क्लास स्ट्रगल तुम्ही लगेच तुम्ही जे काही सांगायचंय तिथं की कशा पद्धतीने एक क्लास असतो, दुसरा क्लास असतो, हॅव असतो, have not असतो, वेगवेगळ्या काळामध्ये हे कसं फ्लो होत गेलं, क्लास इन इटसेल्फ असतो, क्लास फॉर इटसेल्फ असतो, क्लास सिंथेसिस, क्लास कॉन्शियसनेस तयार होतो त्यांच्यामध्ये, मग क्लास इन इटसेल्फचा फॉर इटसेल्फ होतो आणि ह्या दोघांमध्ये जो संघर्ष होतो त्यालाच आपण वर्ग संघर्ष म्हणतो. ओके, हे जर का तुम्ही थरोली व्यवस्थित एक कॉमेंट लिहिली एक दीड पानाची सरासरी, ओके, तरी त्याला दहा पैकी सातच्या आसपास मार्क मिळू शकतात. अतिउत्कृष्ट चांगलं हँड हँडरायटिंग, चांगलं प्रेझेंटेशन किंवा एखादी सुंदर डायग्राम जरी तुम्ही ॲड केली, ओके, तर तिथं तुम्हाला कधी कधी साडेसात ते आठ मार्क सुद्धा मिळू शकतात. Depends on your presentation skill also. कारण की अभ्यास वेगळी गोष्ट आहे, प्रेझेंटेशन स्किल वेगळी गोष्ट आहे आणि टाइम मॅनेजमेंट अजून वेगळी गोष्ट आहे. बऱ्याच मुलांचा अभ्यास प्रचंड असतो पण प्रेझेंटेशन अतिशय विचित्र असतं. काही मुलांचं प्रेझेंटेशन चांगलं असतं पण प्रेझेंटेशनच्या नादामध्ये पेपरच कव्हर होत नाही, म्हणजे टाइम मॅनेजमेंट विस्कळीत होऊन जातं. ही परीक्षा तुम्हाला सगळ्या पद्धतीने तावून सलाखून घेतं की ॲट अ टाइम तुम्ही किती किती वेगवेगळ्या फ्रंटवर कशा पद्धतीने लढताय आणि हे लढून तुम्ही जिंकताय. ओके, एकाच वेळेस खूप चांगल्या सगळ्याच सर्वतोपरी गोष्टी ज्या तुम्ही इंडिपेंडेंटली हळूहळू तुम्ही तो स्किल सेट तयार केलेला आहे, म्हणजे रायटिंगचा स्किल सेट त्याच्यावर काम करून तयार केलेला आहे, टाइम मॅनेजमेंट कसं करायचं आहे ते परत परत पेपर त्या वेळेत लिहून तयार केलेला आहे. ओके, तुमचा लँग्वेजचा सेन्स कसा पाहिजे, जी इटॅमॉलॉजी ज्याला शब्दशास्त्र म्हणतो की एखाद्या सब्जेक्टची लँग्वेज तुमच्या रायटिंगमध्ये येते का, का तुम्ही जनरल असे लेमॅनसारखे आन्सर लिहिताय, ह्या प्रत्येक गोष्टी ज्या इंडिपेंडेंटली तुम्ही त्याच्यावर काम करून खूप चांगल्या पद्धतीने घेतात ते सगळं त्या सगळ्यांची परीक्षा इथं चेक केली होती चेक केली जाते. आणि ज्यावेळेस एखादी शॉर्ट नोट लिहिता तुम्ही आणि ज्यावेळेस ते तेवढ्या वेळेमध्ये इफेक्टिव्हली तुम्हाला डिलिव्हर करता येतं, म्हणजे असं म्हटलं जातं की एम पी एस सी किंवा यू पी एस सीमध्ये रायटिंगमध्ये तुम्हाला विचार करून लिहायला वेळ नसतो. जे काय प्रॅक्टिस केलं, जे काय तयार आहे ते फक्त जाऊन छापायला वेळ असतो. जर का तुम्ही असा विचार केला ना की नाही नाही मी खूप एकदम क्लास लेवलला काहीतरी विचार करणार एखाद्या सब्जेक्टबद्दल, एक आयडियल आन्सर माझ्या डोक्यात येणार आणि मग मी लिहिणार, तर तो भ्रम दूर निघेपर्यंत काही वर्ष तुमचे वायाला जातील. त्याच्यामुळे असल्या भ्रमात राहायचं नाही. आता आपण काय बोलत होतो, क्वेश्चन वन आणि फाईव्ह कंपल्सरी, त्याच्यामधला प्रत्येक क्वेश्चन दहा, पहिल्या सेक्शनमध्ये पाच मार्क, पाच क्वेश्चन त्याचे पन्नास मार्क, याचे पन्नास मार्क झाले शंभर. हीच गोष्ट जर का तुम्ही चांगल्या पद्धतीने इफेक्टिव्हली डिलिव्हर केली तर तुम्हाला याच्यामध्ये सगळ्यात जास्त स्कोअर घेण्याचे चान्सेस असतात. क्वेश्चन वन आणि फाईव्ह तुमचा ओव्हरऑल किती मजबूत स्कोअर घेऊ शकता तुम्ही, तीनशेच्या किती जवळ जाऊ शकता, याची खूप मोठी जर का की असेल तर ती क्वेश्चन वन आणि फाईव्ह मधूनच कव्हर होते. ओके, याचं भान ठेवा. Paper one आणि पेपर टूचं स्वरूप सेमच आहे. पेपर टू मध्ये पण क्वेश्चन वन आणि फाईव्ह कंपल्सरीच आहेत, तिथं पण इथं पाच इथं पाच असे पन्नास पन्नास आणि इथं शंभर मार्का, असंच पेपर टू मध्ये पण वेटेज आहे. आता मुद्दा सगळ्यात महत्वाचा, हे जे काय मी तुम्हाला म्हटलं की any three question from section one or two, त्या तीन क्वेश्चन जे आहेत त्यांचं जे काही वेटेज आहे, ओके, तर ते जे काही वेटेज आहे ते आहे पन्नास, म्हणजे प्रत्येक क्वेश्चन हा सरासरी पन्नास मार्काला असतो. ओके, म्हणजे याच्यामध्ये वीस प्लस वीस प्लस दहा असा जनरली फॉर्म्युला असतो, म्हणून आपण पन्नास गुणिले तीन म्हणतो. इथे चुकून थोडंसं वीस झालंय, म्हणजे वीस मार्काचे दोन क्वेश्चन आणि दहा मार्काचे एक, किती झाले? पन्नास झाले. असे तीन क्वेश्चन लिहायचे तुम्हाला. ओके, आता याच्यामध्ये सगळ्यात जमेची बाजू तुम्हाला सांगतो. हा जो दहा मार्काचा क्वेश्चन आहे इथे सुद्धा याचं जे काही स्वरूप असतं ते सुद्धा तुम्हाला शॉर्ट नोट सारखंच असतं. ओके, म्हणजे असं म्हटलं तर चालेल का की अशा तीन क्वेश्चन लिहायचे असतात, त्याच्यामुळे इथं पण तुम्हाला तीस मार्काचे एक नंबर म्हणजे तीस मार्काची शॉर्ट नोटच अजून लिहायची असते असं म्हटलं तरी चालेल राहिलेल्या या तीन याच्यामध्ये क्वेश्चनमध्ये. ओके, त्याच्यामुळे इथेही तुम्हाला चांगले मार्क्स कमी वेळेमध्ये टू the point आणि स्ट्रेट फॉरवर्ड आन्सर लिहून घेण्याचे चान्सेस जास्त आहेत. ओके, आता पुढे आता एक जनरल सेन्समध्ये सांगतो, कोणताही क्वेश्चन असू द्या युपीएससी मध्ये, कोणताही क्वेश्चन असू द्या, आपली किमान एवढी तरी तयारी असणं अपेक्षित आहे की आपल्याला कोणताही क्वेश्चन वीस मार्काचा असू दे किंवा दहा मार्काचा असू दे, कमीत कमी फिफ्टी पर्सेंट तरी मार्क्स आले पाहिजे तुम्हाला. आपण एवढी तरी मिनिमम अपेक्षा करू शकतो का नाही? म्हणजे असं म्हटलं जातं एमपीएससी किंवा युपीएससी मध्ये फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त स्कोर आला की तरी पण तो कोणत्या तरी रँकमध्ये सिलेक्ट होतो, कोणत्या तरी रँकमध्ये, not the top rank. Okay, पण आपल्याला अवरेज अबोव घ्यायचा आहे. ओके, म्हणजे फिफ्टी पर्सेंट म्हणजे किती, दहा मार्काच्या क्वेश्चनला मिनिमम पाच मार्क तरी तुम्हाला पडायला पाहिजे, एवढी तरी आपण अपेक्षा करू शकतो ना, जर का मुख्य परीक्षा देताय, डी सी डीवायएसपी व्हायला चाललाय तर, नाही का? मग दहा पैकी पाच मार्क म्हणजे काय की फिफ्टी पर्सेंट, वीस पैकी दहा मार्क म्हणजे काय फिफ्टी पर्सेंट. खरा गेम कुठे आहे की दहा पैकी पाच पडण्याऐवजी सात पडले तिथं तुम्ही जिंकताय, you are in the top rank. वीस मार्काच्या क्वेश्चन पैकी वीस पैकी दहा मार्क जर पडत असेल तर ठीक आहे, पण वीस पैकी बारा किंवा तेरा मार्क पडत असेल तर टॉप रँक. ओके, हा गेम आहे. म्हणजे इथे जर का तुम्हाला चांगल्या पद्धतीने प्ले करता आलं तर त्याचा फायदा तुम्हाला, हे जे काय फिफ्टी पर्सेंट आहे याचा अर्थ काय की सगळ्यात मोठा गेम जो आहे तो फिफ्टी पर्सेंटच्या पुढे तुम्हाला पन्नास मार्क कसे काढता येतात, इथे सगळा पूर्णतः रणनीतीचा भाग स्पष्ट होणं गरजेचं आहे. हे पन्नास मार्क कुठून काढायचे, आता हे पन्नास मार्क कसे काढायचे ते मी तुम्हाला आता पुढे सांगतो. आता काही महत्त्वाचे पॉईंट सांगतो तुम्हाला. बरेच जण असे विचारतात की सर युपीएससी मध्ये जशा पद्धतीने आपण आन्सर रायटिंग करतो आणि एमपीएससी मध्ये जशा पद्धतीने आन्सर रायटिंग करतो, ह्या दोन गोष्टीमध्ये काय फरक आहे? तर त्यातला एक मूलभूत फरक मी आत्ताच क्लिअर करतो, कारण की ही गोष्ट बऱ्याच मुलांना मुख्य परीक्षा दिल्यानंतर कळणार आहे, ती मी वेळेच्या अगोदर तुम्हाला सांगतोय. एमपीएससी आणि युपीएससी मध्ये जर का युपीएससीचा कोणताही प्रश्न विचारा, क्वेश्चन पहा तुम्ही आणि एमपीएससीच्या जुन्या पॅटर्नमधले कोणते क्वेश्चन पहा. एमपीएससी मध्ये नेहमी स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन विचारलेले आहेत. ओके, म्हणजे M P S C versus U P S C, M P S C मध्ये पहा स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन विचारलेले आहेत आणि युपीएससी मध्ये नेहमी ट्रिकी क्वेश्चन विचारलेले आहेत. म्हणजे काय की मी मग जसं म्हटलं की आपण उदाहरणादाखल म्हणू की थिअरी ऑफ क्लास स्ट्रगल, म्हणजे युपीएससी मध्ये ट्रिकी क्वेश्चन कसा विचारला जाईल की तुमच्या अवतीभोवती भारतीय कल्याणकारी कल्याणकारी राज्यामध्ये म्हणजे लोकशाही कल्याणकारी डेमोक्रेटिक वेलफेअर स्टेटमध्ये तुम्हाला तुमच्या अवतीभोवती कार्ल मार्क्सचा थिअरी ऑफ क्लास स्ट्रगल, ज्याला कार्ल मार्क्सचा वर्ग संघर्षाचा सिद्धांत कुठे कुठे दिसतो, असा प्रश्न ट्रिकी क्वेश्चन हा युपीएससी मध्ये विचारला जातो. एमपीएससी मध्ये क्वेश्चनचं स्वरूप जनरल स्ट्रेट फॉरवर्ड असतं. म्हणजे काय, कार्ल मार्क्सचा वर्ग सिद्धांत संघर्ष सांगा, इतका स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन असणार आहे. कमीत कमी वेळेत खूप इफेक्ट इफेक्टिव्हली कन्सेप्ट क्लॅरिटी तुमची तुम्हाला समजलं बेसिक लेवलला चांगलं, डायरेक्ट तुम्ही लिहू शकता आणि तिथे चान्स मार्क्स मिळण्याचे जास्त आहेत. का? कारण की तुम्हाला जे येतंय ते तुम्ही तिथं लिहिता. सब्जेक्टिव्हिटीला जास्त स्कोप हा युपीएससी मध्ये, एमपीएससी मध्ये नाही. ओके, तुम्ही अगोदरचे ही खात्री पटत नसेल तर तुम्ही जुने क्वेश्चन पेपर काही पाहून घ्या. ओके, त्यामुळं हे एकदम डोक्यात पकडून चला की युपीएससीची जी काठिण्य पातळी आहे ती एमपीएससी मध्ये नसणार आहे. काही लोक म्हणतात मार्केटमध्ये नाही नाही लय अवघड आहे, लय अवघड, काही नाही. फक्त जुन्या एक असतं ना की युपीएससीचा एक दर्जा वेगळा आहे, एमपीएससीचा एक दर्जा वेगळा आहे. तसंच प्रश्नाच्या डिफिकल्टी लेवलला पण युपीएससीचे प्रिलिमचे क्वेश्चन पेपर पहा, एमपीएससीचे प्रिलिमचे क्वेश्चन पेपर पहा, त्याच्यामध्ये दर्जाचा थोडासा डिफरन्स जाणवतो. आणि हीच गोष्ट मुख्य परीक्षेच्या बाबतीतही तितकी समान लेवलला आपण ॲसेस करणं गरजेचं आहे. त्यामुळं इथे अतिशय सोप्या पद्धतीने स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चनचं नेचर असणार आहे, त्याच्यामुळे मार्क्स मिळण्याचे चान्सेस तुम्हाला खूप जास्त असणार आहेत. ओके, पहिली गोष्ट क्लिअर. दुसरं अप्लाइड सेन्स आणि दुसरा स्ट्रेट कन्सेप्च्युअल सेन्स. आता अप्लाइड सेन्स म्हणजे काय, मी मगा जे म्हटलो ते सांगतानाच मी तुम्हाला ऑलरेडी हा मुद्दा कव्हर केलेला आहे की अप्लाइड सेन्स म्हणजे काय की थिअरी ऑफ एलिनेशन, ज्याला आपण विलगीकरणाचा सिद्धांत म्हणतो किंवा प्राथमिकीकरण असं पण त्याला म्हणलं जातं मराठीमध्ये. तर थिअरी ऑफ एलिनेशन तुम्ही समाजामध्ये कुठं कुठं पाहता, अप्लाइड सेन्समध्ये युपीएससी मध्ये प्रश्न विचारला जातो नेहमी. ओके, आणि इथे मात्र what is theory of alienation direct संकल्पना स्पष्ट केल्यासारखे प्रश्न विचारले जातात. अप्लाइड वगैरे काय नाही, ते युपीएससी बघल. एमपीएससी मध्ये काय, ही गोष्ट तुम्हाला माहित आहे का रे बाबा, इतका सरळ साध्या पद्धतीने प्रश्न विचारला जातो. त्यामुळं तुम्हाला खात्री नसेल तर जुने काही पेपर पहा, तुम्हाला आपोआप ती असेसमेंट येईल. ओके, त्याच्यामुळे मार्क्स मिळण्याचे खूप चान्सेस स्ट्रॉंग आहेत, हे पकडून चला. ओके, आणि हे याच्यासाठी मी तुम्हाला उदाहरण ऑलरेडी कव्हर केलेलं आहे. ओके, आता आपलं हे जे काही पन्नास मार्काचं गणित आहे, हे जे मी तुम्हाला सांगितलं की फिफ्टी पर्सेंट मार्क आपल्याला मॅक्सिमम अभ्यास करणाऱ्या मुलाला मिनिमम पन्नास टक्के तरी मार्क मिळू शकतात, त्याच्यामुळे अडीचशे मार्क तर मिळाले असं आपण समजूया. पुढचे पन्नास कसे काढायचे, त्याची रणनीती काय असावी, तर ते आपण पुढे पाहतोय.
हे तर ऑलरेडी तुम्हाला बोलून झालं, प्रश्न वन आणि फाईव्ह कंपल्सरी. आता ॲटलिस्ट तीन मार्क एक्स्ट्रा दहा क्वेश्चनमध्ये. ओके, म्हणजे क्वेश्चन वन आणि फाईव्ह कितीला होते? शंभर. ओके, म्हणजे काय की वन मध्ये पन्नास क्वेश्चन, पन्नास क्वेश्चन फाईव्ह मध्ये पन्नास मार्क, या दोघांचं शंभर. आता असं इमॅजिन करा की at least three mark extra in ten question, म्हणजे याचे जे काही आहेत फिफ्टी पर्सेंट म्हणजे काय पन्नास, याचे पन्नास टक्के म्हणजे पन्नास मार्क. इथे जर का तुम्हाला प्रत्येक क्वेश्चनमध्ये तीन मार्क एक्स्ट्रा पडले, समजा प्रत्येक क्वेश्चनमध्ये दहा पैकी आठ मार्क पडले, सात मार्क पडले, तरी पण इथे जवळपास तुम्हाला तीस मार्क ॲड होतात. फक्त प्रत्येक क्वेश्चनमध्ये तीन मार्क जरी एक्स्ट्रा पडले, किती स्कोर झाला? दोनशे ऐंशी. राहिलेले तीन क्वेश्चन आहेत, प्रत्येक क्वेश्चन किती? पन्नास मार्क. म्हणजे काय, हे क्वेश्चन वन आणि फाईव्ह सोडला तर तुम्हाला twenty plus twenty plus twenty sorry plus ten असे पन्नास, म्हणजे बाकीचे जे काही तीन क्वेश्चन आहेत ते किती लिहायचे? असे तीन क्वेश्चन लिहायचे. प्रत्येक क्वेश्चन पन्नास मार्काचा आहे, त्याच्यामध्ये सब क्वेश्चन आहेत वीस वीस दहा. ओके, आता इथं मी काय म्हटलंय, फक्त प्रत्येक क्वेश्चनमध्ये म्हणजे हे टोटल किती झाले की नऊ क्वेश्चन झाले. असं इमॅजिन करा की प्रत्येक याच्यामध्ये फक्त दोन मार्क. आता मला सांगा, एक दोन तीन, तीन क्वेश्चन झाले, नऊ क्वेश्चन झाले. आता इथं मी लिहिलंय दहा, पण असं इमॅजिन करा ह्या नऊ ते दहा क्वेश्चन पैकी प्रत्येक याला जर का तुम्हाला दोन मार्क जरी मिळाले ना, इथं जिथं लिहिले दोन मार्क, किती मार्क झाले? वीस मार्क. इथे दोनशे ऐंशी झाले ऑलरेडी तीनशे. आता not necessary की वीस पैकी फक्त दोन मार्क एक्स्ट्रा नाही वाढणार, तुम्हाला कधी कधी तीन मार्क पण एक्स्ट्रा वाढू शकतात. ओके, मग जर का तुम्हाला तीन मार्क जरी एक्स्ट्रा वाढले, जरी काही कमी जास्त झाले तरी पण वीसच्या ऐवजी पंधरा तरी येतील. इथे तीस मार्काच्या ऐवजी तीस नाही झाले तुम्हाला पंचवीस तरी येतील. एकदम टॉप लेवलचं सांगतोय आपण, बोलतोय आपण, हे एकदम टॉपर आणि रँकरचं सांगतोय, कारण की एवढा स्कोर आला की तुम्ही महाराष्ट्रात पहिले दुसरे असणार आहे. त्याच्यात कण कणभर कणभर सुद्धा मनात शंका ठेवू नका, कारण की हा स्कोर फक्त टॉपरचा आहे. आणि आपण ॲव्हरेज का विचार करायचा, फिफ्टी पर्सेंटमध्येच करायचं आहे आपल्याला. दोनशे पन्नास मार्क घेऊन जायचंय कुठे, कारण की क्लास टू मध्येच राहणार तुम्ही. क्लास वन कधी भेटेल, जेव्हा दोनशे ऐंशी ते तीनशेच्या दरम्यान तुम्हाला तुमचा मजबूत स्कोर येईल. दोनशे पंच्याण्णव मजबूत स्कोर आहे, तीनशे पाच मजबूत मजबूत स्कोर आहे. त्याच्यामुळे आपण कॅल्क्युलेशन मात्र टेस्ट ठेवायचं. त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जर का फिफ्टी पर्सेंट पाचशेच्या फिफ्टी पर्सेंट दोनशे पन्नास आणि वरचे जे काही पन्नास आहेत ज्याचे मिळून तीनशे होतात, तर ते फक्त मी म्हटलं ना तुम्हाला की प्रत्येक क्वेश्चनमध्ये एक्स्ट्रा तीन मार्क जरी भेटले शॉर्ट नोटमध्ये तरी पण तीस एक मार्क भेटतात आणि राहिलेल्या क्वेश्चनमध्ये प्रत्येक क्वेश्चनमध्ये दोन मार्क जरी भेटले तरी सहज वीस मार्क होतात. अल्टिमेटली तीनशेच्या प्लस तुम्ही जाऊ शकता किंवा तीनशेच्या खूप जवळ जाऊ शकता. तुम्हाला तीनशेच्या जवळ म्हणजे काय, पुढं किंवा मागं दोनशे पंच्याण्णव पडले तरी तुम्ही महाराष्ट्रात पहिले येऊ शकता किंवा तीनशे पाच जरी पडले तरी तुम्ही ऑल इंडिया टॉपर होऊ शकता किंवा महाराष्ट्रात पण टॉपर येऊ शकता. तात्पर्य काय की ही गोष्ट आपलं जे सेट टार्गेट आहे ते कंप्लीट करता, जे स्कोरचं आहे थ्री हंड्रेड प्लस. त्याच्यामुळे याच्या बाबतीत कसलीच शंका तुम्ही मनात धरायची गरज नाही. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही गोष्ट कोणत्याही पद्धतीने तीनशे प्लस मार्क त्याच्यासाठी कशा पद्धतीने अप्रोच करायचं, प्रत्येक सब्जेक्टला कसं समजून घ्यायचं, आतापर्यंत कोणकोणते पी वाय क्यू आलेले आहेत, कशा पद्धतीने आन्सर रायटिंग करून घ्यायचं, आन्सर रायटिंगमध्ये इम्प्रोव्हायझेशन कसं करायचं, चांगलं प्रेझेंटेशन आपलं आन्सर कसं आलं पाहिजे, चांगले शब्द चांगली वाक्य कशी आली पाहिजेत, कमी वेळेत कसं आपल्याला आन्सर लिहून काढता आलं पाहिजे, ह्या बारीक बारीक गोष्टीची तुमची तयारी करून घेणं अपेक्षित आहे. आणि ती तयारी आम्ही आमच्या स्वतःच्या इथल्या Dnyanjyoti Education मध्ये मराठी आणि इंग्लिश दोन्ही माध्यमातून समाजशास्त्राची बॅच आम्ही सुरू करत आहोत. ओके, ती बॅच दहा एप्रिलला चालू होणार आहे. त्याचं एनरोलमेंटसुद्धा सुरू झालेलं आहे. त्याच्या संदर्भात जर का तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही ह्या दिलेल्या नंबरवर किंवा प्रत्यक्ष इन्स्टिट्यूटला भेट देऊन सुद्धा किंवा काउन्सिलिंगद्वारे सुद्धा व्यवस्थित क्लिअर करू शकता. याचबरोबर आमच्या इथे ज्ञानज्योती एज्युकेशनमध्ये ध्येय नावाची एक M P S C prelim special batch, जी इंग्लिश मीडियमची बॅच आहे, त्याची पण सुरुवात झालेली आहे. दहा एप्रिललाच ती स्टार्ट होते. आम्ही सर्वजण मिळून ज्ञानज्योतीची जी काही बाकीची पण फॅकल्टी आहे माझ्यासहित आम्ही सर्वजण ही बॅच घेणार आहोत. तर ती इंग्लिश मीडियममध्ये दहा तारखेला चालू होती आणि मराठी मीडियममध्ये चौदा तारखेला चालू होती. आणि ज्यांना कोणाला जॉईन करायचं आहे त्यांनी याच्यावर फोन करा आणि ज्या काही शंका असतील, कुशंका असतील त्याच्या संदर्भात जे काही तुम तुम्हाला इनपुट लागतात त्या पद्धतीने तुम्ही ते घ्या. ठीक आहे. एकच लक्षात घ्या की कोणत्याही गोष्टीसाठी लवकरात लवकर तयारीला लागणं गरजेचं आहे. जेवढा उशीर करताल तेवढं दोन हजार पंचवीस हातातून निघून जाईल. परीक्षा देणं महत्त्वाचं नाही, इफेक्टिव्हली आणि चांगल्या पद्धतीने आपण चांगल्यातले चांगले गुण घेऊन यशाला गवसणी घालणं कमी वेळेत, आपल्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण करणं म्हणा किंवा आपल्या स्वतःसाठी काम करणं म्हणा, लवकरात लवकर जेवढं युद्धपातळीवर कामाला लागताल तेवढा नंतरच्या काळामध्ये खूप फायदा होईल. ओके, कारण की मुख्य परीक्षा ज्यावेळेस येते आणि ज्यावेळेस तुम्ही सगळेच लोक मुख्य परीक्षेला असता, प्री क्वालिफाय करता, त्यावेळेस पण एक वेगळ्या पद्धतीची क्वालिटी क्वालिटी कॉम्पिटिशन होत आहे आणि तिथे तुम्ही मागे पडता कामा नये. त्याच्यासाठी आत्तापासून युद्धाच्या तयारीला लागणं गरजेचं आहे. ठीक आहे बाळांनो, अशा पद्धतीने हा थ्री हंड्रेड प्लस स्कोअर कशा पद्धतीने मिळू शकतं त्याचं एक बेसिक कॅल्क्युलेशन मी घेतलेलं आहे. इथून पुढं आपण प्रत्येक टॉपिकला वेगवेगळे सिद्धांत कसे समजून घ्यायचे, कशा पद्धतीने थेरीज आहेत, कन्सेप्ट कशा आहेत, ओके, आन्सर कसे लिहायचे, हे सगळं आपण येणाऱ्या सेशनमध्ये पाहणार आहोत. ओके, तब तक thank you.